नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Versatile me YouTube चॅनलवरती. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, आता मी जॉब करते, त्यामुळे मला ना व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ मिळत नाही आहे, नवीन ब्लॉग येत नाही आहे किंवा तुमच्यासोबत गप्पा मारायलाही वेळ मिळत नाही आहे. आज मी ऑफिसवरनं लवकर आली आहे, मग म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्या गप्पा मारूयात. तर खूप दिवस झाले ब्लॉग येत नाही आहे. खरं तर काय करावं कळत नाही आहे. करण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण वेळ नसतो, धावपळीत जातं सगळं. आणि क कुठे व्हिडिओ घेणार, फोन काढे काढेपर्यंत तर क काहीतरी वेगळंच मध्येच काम निघतं, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. किंवा मग बऱ्याचदा असं झालं आहे की मी माझा डेली ब्लॉगसाठी मी व्हिडिओ शूट केले पण पण ते एडिट करायला मला वेळ मिळाले नाही. आणि काय होतं, फोनची गॅलरी फुल झाली, स्पेस राहिला नाही की मग सगळं डिलीट करत बसावं लागतं. त्यामुळे ना मी सतत सतत व्हिडिओ पण काढत नाही. शक्यतो केलं ना तर लगेच अपलोड कर होईल या हिशोबानेच करते. तर सॉरी, मी इतके दिवस व्हिडिओ टाकले नाही त्यासाठी. आणि तरीही जे कोणी आत्तापर्यंत मी कितीही लेट व्हिडिओ टाकले, कितीही दिवसांनी टाकले, तरीही जे आवर्जून माझे व्हिडिओ बघतात, जे माझ्या व्हिडिओंना कमेंट करतात, जे मला म्हणतात की प्लीज डेली ब्लॉग कर, आणि जे माझे असे छान कट्टर <laughs> सबस्क्रायबर्स आहेत, जे मी नाही व्हिडिओ टाकले किंवा लवकर नाही टाकले व्हिडिओ, तरीसुद्धा त्यांनी माझा चॅनल सोडलेलं नाही आहे. So thank you so much तुम्हा सगळ्यांना. एका गावाकडच्या मुलीला तुम्ही सगळे इतके सपोर्ट करताय. ॲक्च्युली गावाकडचं शहराकडचं असं काहीच नसतं, सर्व काही आपल्या कॉन्फिडन्सवर, आपल्या कम्युनिकेशनवर डिपेंड असतं. आपण किती समोरच्या सोबत किती तू आपलं म्हणून बोलतोय याच्यावरती सगळं डिपेंड करतं. बा बाकी ऑदर जर म्हणाल तर जे जे कोणी ब्लॉग करतंय त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येकजण आपापली लाईफस्टाईल दाखवतंय, कुठे जात आहेत, काय करतायत, तर आणि ते लोकांना बघायला आवडतंय. त्यांचं कसं आहे सर्व नेचर, आसपासचं वातावरण किंवा त्यांचा भाग, त्यांचा प्रदेश, किंवा ते कुठे कुठे जात आहेत, फिरायला गेले असतील किंवा काय असेल, ते सगळं लोकांना बघायला आवडतं आहे आणि मलाही ते करायला आवडेल. पण अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. एक कुठल्या तरी एकाच गोष्टीवर डिपेंड राहून आणि त्यात स्वप्न नाही रंगवू शकत मी. आणि हे हे प्रत्येकाने करायला पाहिजे ॲक्च्युली. कुठली तरी एक गोष्ट करते आणि त्यातच मी माझी स्वप्न बघते आहे की हां, मी यातच काहीतरी पुढे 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 करेन, आणि त्यात जर काही नाही झालं तर आपला हिरमोडही होतो, आपला वेळही वाया जातो आणि आपलं करिअरही फ्लॉप होतं, असं मला वाटतं पर्सनली. मला नाही माहिती इतरांचा विचार काय, असं मला वाटतं. तर मी कुठलीही एका गोष्टीवर डिपेंड नाही राहते.
ना व्लॉग असतील, म्हणजे ना यूट्यूब असेल किंवा ना जॉब असेल, मी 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 जे काही मला करता येईल त्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करते. इम्प्रूव्हमेंटही करण्याचा प्रयत्न करते. चांगली सर्व्हिसही समोरच्याला मिळायला पाहिजे. अगदी माझ्या जॉबबद्दल बोलायचं झालं तर, किंवा अदर काही मला ज्या गोष्टी करायला आवडतात ज्या सर्व्हिस बेसिसवरती आहेत, तर कस्टमरला चांगली सर्व्हिस मिळाली तर आपण डेफिनेटली प्रगती करू शकतो. आणि राहिला प्रश्न यूट्यूबचा, तर तुम्ही सगळे इतके छान छान कमेंट करताना असं वाटतं एखादा स्पेशल ब्लॉग असा व्हायला पाहिजे की ज्यामध्ये फक्त तुम्ही मला प्रश्न विचारताय आणि मी तुम त्याचे आन्सर करते आहे. कधी मी माझा फेस रिव्हील करेल आणि आपले लाईव्ह ब्लॉग सुरू होतील किंवा लाईव्ह व्हिडिओ मी घ्यायला सुरुवात करेन असं मला खरंच वाटतं. कारण खूप लोक आहेत जे जेन्युइन मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली प्रश्न विचारतातच, तर त्यांच्यासाठी thank you. असो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की मी जॉब करते आता. आणि तुम्हाला मी जेव्हा पहिला व्हिडिओ टाकला ना, तो तो व्हिडिओ जिथे मी जॉब करत होते तो नाशिकला होता आणि नाशिकचाच व्हिडिओ मी तुम्हाला टाकला. गणपती वगैरे थोडंसं घेतले होते मी. ॲक्च्युली व्हिडिओ खूप मोठा होता, पण प्रॉब्लेम असा झाला की मी पूर्ण एडिट नाही करू शकले, कारण एडिटिंगला खरंच वेळ मिळत नव्हता. सकाळी लवकर उठून ऑफिसला जाणं असेल, स्वतःचं आवरणं असेल आणि रात्री मग जेवायला वगैरे जाऊन आणि पुन्हा रूमवर येईपर्यंत इतकं लेट होऊन जायचं की साडेदहा अकरा व्हायचे रूमवरती यायला, जे की माझ्याही मनाला कुठेतरी पटत नव्हतं. ॲक्च्युली ते एन्व्हायरमेंट असेल, म्हणजे शहरी वातावरण, ॲक्च्युली शहर चांगलंच आहे, छानच आहे, कारण तिथे अपॉर्च्युनिटी खूप आहेत कमवण्याच्या असतील किंवा आपल्या कला एक्सप्लोअर करण्याच्या असतील, खूप अपॉर्च्युनिटी असतात. पण खर्च अमाप असतो, खूप खर्च होतो, खूप खर्च होतो आणि मला तो खर्च करायचा नव्हता. ॲक्च्युली मला जॉब मिळाला, मला आनंद होता त्या गोष्टीचा, पण माझे खर्च होत होते त्या गोष्टीचा मला आनंद बिलकुल नव्हता. आणि साडेदहा अकराला परत ये येऊन आणि तो व्हिडिओ शूट करून, जो शूट केला आहे तो एडिट करायचा, तर ते सगळं शक्य होत नव्हतं, पॉसिबलच होत नव्हतं. दिवसभर फोन हातात नसायचा, कारण तिथे रूल होते की फोन बिलकुलही यूज करायचा नाही, अशी रूल होती तिथं. तर मग फोनही काही हातात घ्यायला मिळत नव्हता. ब्लॉग तर लांबच राहिले, पण माझ्या स्वतःच्या ज्या काही कला आहे, ज्या मला एक्सप्लोअर करायच्या आहे किंवा जे मला वाटतं की मी साईड बाय साईड एखादा बिझनेसही करावा, तर त्यामध्ये पण खूप प्रॉब्लेम येत होते. दिवसभर बाहेरच नाही म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली प्रॉब्लेम येणारच. मी लोकांशी इंटरॅक्ट होऊ शकत नव्हते, बाहेर फिरू शकत नव्हते, खूपच इन्स्ट्रक्शन्स होते तिथं. ठीक आहे, जॉब आहे, काम करायचं आहे, इन्स्ट्रक्शन तर असणारच, पण अति इन्स्ट्रक्शन असल्यामुळं मी कंटाळले होते ॲक्च्युली थोड्याच दिवसात त्या गोष्टींना. आणि पेमेंटही हातात येण्याची मी वाट बघितली नाही की आता महिनाभर करूयात आणि पेमेंट तरी निदान हातात येऊ देऊयात, मग इथनं जाऊयात असं म्हणून. तर नाही, मी असा विचार नाही केला. मला तिथनं निघायचं होतं, मला माझं स्वतःचं काहीतरी करायचं आहे. त्यामुळे मला असा जॉब पाहिजे होता की मी जोपर्यंत स्वतःचे काही आवडीची गोष्ट करून माझं काही स्वतःचं इन्कम करत नाही तोपर्यंत मला एक जॉब तरी पाहिजे होता, जे मला फिक्स पेमेंट हातात पाहिजे होतं महिन्याला. तर आता मला छान अपॉर्च्युनिटी मिळाली आणि देवाच्या कृपेने मनासारखा जॉब आहे. पण आता मी काम कसं करेल त्यावरती इतकंच डिपेंड आहे. प्रयत्न तर माझे सुरू झालेत गेल्या दोन दिवसांपासनं. तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल, कोणी लेडीज असतील, कसा जॉब इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे, कुठे द्यायला पाहिजे, काय एज्युकेशन असेल तर काय करायला पाहिजे, किंवा मी आता पुढे काय करणार आहे, माझीही बरीच स्वप्न आहेत, तर तुम्हाला जे जे काही प्रश्न असतील ते मला विचारू शकता. किंवा किंवा ॲज अ मी जे काम करते ते जर मी तुम्हाला एका तुम तुम्हाला हवं असेल मी काय काम करते ते कळा कळावा कळावं असं वाटत असेल तर डेफिनेटली मी तुम्हाला सांगणार. आणि जर ते काम कशा पद्धतीने केलं जातं याबद्दलचीही डीप माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये करू शक सांगू विचारू शकता, मी तुम्हाला डेफिनेटली सांगणार. आणि असो, राहता राहिला प्रश्न, इतके दिवस ब्लॉग काढले तर नाहीच, पण आता जे काही दोन एक ब्लॉग टाकते त्यावरती व्हिडिओ अचानक खूप कमी झालेत. असो, तर आजचा हा ब्लॉग करण्याचं कारण काय, इतकं निवांत असं येऊन मी गप्पा मारते किंवा विचार केला की मी आज सुट्टी घेतली आहे तर मी माझ्या सबस्क्रायबर्ससोबत गप्पा मारणार वगैरे. तर आजचा ब्लॉग करण्याचं कारण हे आहे की तुम्ही लोकं माझे ब्लॉग बघत नाही. मी आत्ता जे दोन ब्लॉग टाकलेत तर त्याला व्ह्यूज इतके कमी आहेत, खूप कमी आहेत. म्हणजे मी तर नाराजच झाले की एवढे कमी का. मला वाटलं आता दिवसेंदिवस थोडेसे वाढतील, ग्रोथ होईल आपल्या चॅनलची, किंवा माझे ऑडियन्स वाढणार, किंवा काय म्हणतो माझं फ्रेंड सर्कल वाढणार. ॲक्च्युली मी जे जे लोक मला कमेंट करतात ना त्यांना मी फ्रेंड्सच समजते आहे माझे. जे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहे त्यांनासुद्धा मी माझं फ्रेंड्स समजते आहे. तर तुम्ही सर्व माझे मित्र आहात, मैत्रिणी आहात, तर प्लीज असं करू नका यार. मैत्री अशी पाहिजे ना की काय उदाहरण देऊ. ॲक्च्युली आम्ही दोघी तिघी मैत्रिणी आहोत, म्हणजे खूप मैत्रिणी आहेत मला, खूप मोठं फ्रेंड सर्कल आहे. पण त्यातल्या तीन अशा फ्रेंड आहेत ना की आम्ही एकमेकींचं स्टेटस ठेवत नाही, आम्ही एकमेकींना कॉलही करत नाही, किंवा काय म्हणतो आपण एकमेकींची खूप आठवण काढतो असंही नाही. पण ज्यावेळी खरंच आम्हाला एकमेकींची गरज असते ना त्यावेळी आम्ही एकमेकींसाठी डेफिनेटली उभे राहतो. म्हणजे जर सपोज कुणाला पैशाची गरज आहे, बिचारे त्या दोघींना तर नाही कधी गरज पडली, पण मला जर गरज पडली ना मी बिनधास्त त्यांना कॉल करते, मला पैसे पाहिजेत, मला पैसे देतेस का, मला इतके इतके पाहिजे, अरे तू किती पाहिजे बोल. मुली आहोत पण मुलांइतक्याच आम्ही एकमेकींसाठी धावणाऱ्या धुपणाऱ्या आहोत. असा विचार करणार नाही की अरे तिच्याकडे तर कधीच पैसे राहत नाही किंवा ती आपल्याला मदत करणार नाही, काय तिला मदत करायची, किंवा ती देईल की नाही, नाही, असा विचार आम्ही मनातही आणत नाही. कारण आम्हाला माहिती आहे आम्ही एकमेकींसाठी किती जेन्युइन आहोत.
आज समोरच्याने माझ्यासाठी जर पाच हजार खर्च केलेत ना, मी जरी तिला आत्ता नाही देऊ शकले, पण ज्यावेळी तिच्यावरती प्रसंग येईल मी तिच्यासाठी असो. तर आजचा हा व्लॉग करण्याचं कारण काय, इतकं निवांत असं येऊन मी गप्पा मारते किंवा विचार केला की मी आज सुट्टी घेतली आहे तर मी माझ्या सबस्क्रायबर्ससोबत गप्पा मारणार वगैरे. तर आजचा ब्लॉग करण्याचं कारण हे आहे की तुम्ही लोकं माझे ब्लॉग बघत नाही. मी आत्ता जे दोन ब्लॉग टाकलेत तर त्याला व्ह्यूज इतके कमी आहेत, खूप कमी आहेत. म्हणजे मी तर नाराजच झाले की एवढे कमी का. मला वाटलं आता दिवसेंदिवस थोडेसे वाढतील, ग्रोथ होईल आपल्या चॅनलची किंवा माझे ऑडियन्स वाढणार किंवा काय म्हणतो माझं फ्रेंड सर्कल वाढणार. ॲक्च्युली मी जे जे लोक मला कमेंट करतात ना त्यांना मी फ्रेंड्सच समजते आहे माझे. जे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहे त्यांनासुद्धा मी माझं फ्रेंड्स समजते आहे. तर तुम्ही सर्व माझे मित्र आहात, मैत्रिणी आहात, तर प्लीज असं करू नका यार. मैत्री अशी पाहिजे ना की काय उदाहरण देऊ. ॲक्च्युली आम्ही दोघी तिघी मैत्रिणी आहोत, म्हणजे खूप मैत्रिणी आहेत मला, खूप मोठं फ्रेंड सर्कल आहे. पण त्यातल्या तीन अशा फ्रेंड आहेत ना की आम्ही एकमेकींचं स्टेटस ठेवत नाही, आम्ही एकमेकींना कॉलही करत नाही किंवा काय म्हणतो आपण एकमेकींची खूप आठवण काढतो असंही नाही. पण ज्यावेळी खरंच आम्हाला एकमेकींची गरज असते ना त्यावेळी आम्ही एकमेकींसाठी डेफिनेटली उभे राहतो. म्हणजे जर सपोज कुणाला पैशाची गरज आहे, बिचारे त्या दोघींना तर नाही कधी गरज पडली, पण मला जर गरज पडली ना मी बिनधास्त त्यांना कॉल करते, मला पैसे पाहिजेत, मला पैसे देतेस का, मला इतके इतके पाहिजे, अरे तू किती पाहिजे बोल. मुली आहोत पण मुलांइतक्याच आम्ही एकमेकींसाठी धावणाऱ्या धुपणाऱ्या आहोत. असा विचार करणार नाही की अरे तिच्याकडे तर कधीच पैसे राहत नाही किंवा ती आपल्याला मदत करणार नाही, काय तिला मदत करायची किंवा ती देईल की नाही नाही, असा विचार आम्ही मनातही आणत नाही. कारण आम्हाला माहिती आहे आम्ही एकमेकींसाठी किती जेन्युइन आहोत. तर प्लीज प्लीज काय करते मी, काय चूक करते असं. मी आता जे दोन व्हिडिओ आता अपलोड केले ना त्यावरती बिलकुलही व्ह्यूज आलेले नाही आहेत. मला इतकं वाईट वाटलं, इतकी नाराज झाली मी. ठीक आहे ना, लवकर लवकर व्हिडिओ टाकत नाही एवढाच प्रॉब्लेम आहे ना, पण जसजसा वेळ मिळेल, तुमचं जर छान मला सपोर्ट असला, तुमचं जर छान रिस्पॉन्स असला माझ्या व्हिडिओजना, तर मी शपथ सांगते मी जॉब सोडून देईल आणि फक्त व्हिडिओ करेन, फक्त तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी. कारण मला गप्पा मारायला खूप आवडतं. मला काय म्हणतो आपण, मला फ्रेंड्स करायला खूप आवडतं, फ्रेंड मै मैत्री करायला खूप आवडते मला सगळ्यांसोबतच इन जनरलच. आणि मैत्री म्हणजे जेन्युइन मैत्री, हां जेन्युइन मैत्री करायला खूप आवडते मला. कोणीही असेल, मी बोलकीच आहे, म्हणजे मी अक्षरशः बसमधनं ये जा करते ना तर कितीतरी लोकांसोबत माझ्या गप्पाही होतात. मी काय खूप बडबड करते किंवा खूप त्यांच्यासोबत काहीतरी फालतू गप्पा नाही, मला हे पानचटपणा आवडत नाही, मला फालतूपणा आवडत नाही. जे काही आहे ते मोजकं, पण तितकंच फ्रेंडलीही. अगदीच इस्त्री केलेल्या कपड्यांसारखं कडक राहायला नाही आवडत मला, मी तितकी जॉली आहे. तर.
प्लीज काही चुकत असेल, लवकर व्हिडिओ पडत नाही आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, पण तुम्ही म्हणजे सबस्क्रायबर्सचे आकडे थोडे थोडे कमी होत आहेत. मी वाट बघते कधी माझं चॅनल मॉनिटाईज होईल आणि माझं फेस रिव्हील करेल मी. आणि मॉनिटाईज होण्यापेक्षा ते तर दुसरीकडेच चाललं आहे, भलतीकडेच चाललं आहे. सबस्क्रायबर वाढायचे तर कमी होत आहेत, व्ह्यूज माझे कमी होत आहेत, इतके कमी होत आहेत की मी एक्सपेक्टच करत नाही आहे एवढे कमी व्ह्यूज. तर म्हणजे मी अपेक्षाच नाही करत मी की मला एवढे कमी व्ह्यूज मिळावेत. तुम्ही प्लीज व्हिडिओ बघा, मला सपोर्ट करा. मी रोज तुमच्याशी गप्पा मारायला तयार आहे. मी रोज व्हिडिओ करू का? तीच तुम्हाला कमेंट करून सांगितलं ना, मी रोज आठवणीने व्हिडिओ करणार, तुमच्यासोबत गप्पा मारणार, माझा शब्द आहे. तर फक्त टॉपिक तुम्ही सांगा, बोलणार मी. ओके, तर चला, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ते बोलायचं राहून गेलं होतं ना, म्हणून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. दांडिया खेळायला जा, एन्जॉय करा. मी सुद्धा आमच्या गावात जाते, मी दांडियाही खेळते, पण मी तिथले पण व्हिडिओ काढू शकत नाही कारण मी माझं फेस रिव्हील केलेलं नाही. तुम्हाला जर तेही बघायचं असेल ना तर प्लीज सबस्क्रायबर वाढवा, व्ह्यूजसुद्धा वाढवा. जर कोणी माझे व्हिडिओ बघत नसेल त्यांना शेअर करा, ज्यांना कोणाला माझा चॅनल माहीत नसेल त्यांना प्लीज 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 शेअर करा, माझं चॅनल बघायला सांगा. तुम्हाला वाटतं की नाही मी लवकर फेस रिव्हील करावं असं वाटत असेल तर please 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 support me. आजच्यापुरतं इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.